या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
लवकर जेवढं होईल तेवढं.
पोलीस माझ्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण खेतवाडीच्या दहाव्या गल्लीत आलेलो आहे. आज आपल्यासोबत तुमचं नाव?
अनिल पडवळ.
आज आपल्यासोबत अनिल परवळ आहे. हे आपल्याला या गणपतीबद्दल एक छोटीशी दोन मिनिटात माहिती देतील. एक अ, मंडळ स्थापित होऊन किती वर्ष झाली आहे?
जय श्री गणेश. हे मंडळ स्थापन सदुसष्ट वर्ष कंप्लीट झाली आणि गेली पंचवीस ते चाळीस वर्ष आम्ही चलचित्र करतो. आमच्याकडे गणपती एक पंधरा फुटाचाच असतो बसलेला, तराफावरून आम्ही त्याचे विसर्जन करतो. आणि चलचित्र मात्र आम्ही बावीस फूट, पंचवीस फूट, पन्नास फूट असं गेली पंचवीस वर्ष आणतो आम्ही. यावर्षी आम्ही कुंभकर्ण आले, त्याचे हात तुटतात रामाने बांधल्यानंतर त्याचे ब शिर कट होतं, असं आम्ही ते चलचित्र दाखवलं आहे. आणि त्याच्यातून थोडंसं समाजप्रबोधन, असे आपल्या इकडे आतंकवाद हे ते आहे, ते ह्याला ह्या भ्रष्टाचाराला आपल्याला आता राम म्हणजे आपणच, मग आपण जे पब्लिक आहोत आपणच राम बनून सगळ्यांनी एकमुठीने ब-, एक एकत्र येऊन असे प-, जे भ्रष्टाचाराचा जो कुंभकर्ण आहे याला आपणच त्याच्या हे करायचं आहे, त्याचा नायनाट करून आपण आता आपल्याकडून सुखी होऊन घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही बाप्पाचं दर्शन करतो की आम्हाला बाप्पा ही एवढी शक्ती दे की आम्ही अशा कुंभकर्णांचा वध करू शकतो. हे असं माझं संकल्पना आहे आमच्या मंडळाची.
तर हे जे चलचित्र आपण दाखवतो, तर या ठिकाणी आपण बघू शकतो की भाविकांची खूप गर्दी असते. मग या गर्दीला तुम्ही कसं मॅनेज करता, हे सगळं कसं करता?
काय होतं बघा, आता कंट्रोल करायला थोडासा त्रास होतो, पण मंडळाचे कार्यकर्ते अहोरात्र झटतात. लहान लहान मुलं आहेत बघा इकडे थोडी, ही सगळी लहान मुलं बारा बारा पंधरा पंधरा तास इकडे मेहनत करतात आणि हे सगळं मग आमचं आम्ही मॅनेज करून घेतो. थोडासा त्रास होतो पण त्याला इलाज नाही, बाप्पा तेवढी शक्ती आम्हाला सगळ्यांना देतो.
साधारण अ, दररोज किती भाविकांची हजेरी असते या गणपतीच्या दर्शनासाठी?
मला वाटतं जवळजवळ वीस पंचवीस हजार तर माणसं येत असतील सकाळपासून रात्री, पण जास्ती मी जस्ट तुम्हाला एक, अ, साधारण फिगर सांगितलं आहे, पण त्याच्यापेक्षा जास्ती. आणि सुट्टीच्या दिवशी तर जास्ती, शनिवार रविवार. काल तर म्हणजे खेतवाडीमध्ये पाय ठेवायला जागा नव्हती आणि तेवढी सगळी माणसं इथे दर्शनाला येतात. एक ते बावीस गल्ले आहेत आणि आमची फेमस खेतवाडीचा बाप्पा म्हणून आमचा गणपती फेमस आहे. आणि आमच्याकडे नेहमी चलचित्र मोठं असतं, गणपती ही मूर्तीच आमची पंधरा फुटाची.
तर अशा या ठिकाणी आपण बघू शकतो खेतवाडीच्या दहाव्या गलीत आपण आज आलेलो आहे. कॅमेरामॅन ऋषभ सिंग सोबत मी रुशांक गाटकर, पोलीस माझा.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा.
Police Maza news या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.